हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
हां.
तर मी एक एक रील बघितली असेल तुम्ही, मिठाचा प्रयोग केला होता आम्ही रोहिलागडला.
अ, हो.
रोहिलागड आहे आपलं अंबड तालुक्यामध्ये.
हां, हां.
एवढ्या पावसाळ्यात त्या तळ्यात असं थेंबर बी पाणी नव्हतं.
हो, हो.
तर मी काय केलं, तुम्ही बघा कोणत्या तज्ञाने तिथं सांगितलं नाही की ते तळ भरण म्हणून, फक्त मी काय केलं तिथं मिठाचा प्रयोग केला.
हं, हं. हो, हो.
मीठ काय केलं, म्हणजे आकाशगंगा पृथ्वी आणण्याचा भागीरथ प्रयत्न मी पहिलं करीत होतो लहानपणी, म्हणजे राजा मराठे होते तेव्हा सोबत करीत होतो त्यांच्यासोबत.
हां. हो, हो, हो. हां, हां.
आकाश त्याच्यामध्ये टायटलच असं आहे माझ्याकडे, आणखीन त्याचं रेकॉर्ड आहे घरी, आकाशगंगा पृथ्वी आणण्याचा भागीरथ प्रयत्न.
हो, हो.
म्हणजे काय करायचं, मिठाचा प्रयोग करून पाऊस पाडता येते.
हां. हं.
तर कसा पाडता येते तुम्हाला सांगतो.
हो का?
चीक असणाऱ्या वनस्पतीचे पाणी घ्यावं लागते.
हां, हां.
चीक असणाऱ्या वनस्पती म्हणजे कोणत्या, वड, उंबर, रूट, रुचकी, केळीचे पानं, केळीचे घड, त्याच्यानंतर पपईचे पानं,
हं, हं. हां. हं, हं. ज्या ज्या झाडांपासून चीक निघतो ते झाड.
असे पानं आणायचे. चीक निघतं म्हणजे चीक म्हणजे इंग्रजीतून सांगतो लॅक्टिन.
हां.
लॅक्टिन पदार्थ ज्या पानात असते ते झाड घ्यायची आणि त्याच्यानंतर काय करायचं, मीठ घ्यायचं, आपलं खडी मीठ घ्यायचं, हे दोन्ही आणायचं.
हं, हं. हो. हो.
आणि जळतण माहिती ना आपलं, आपण सरपंच समजा मराठीत साध्या भाषेत जळतण घ्यायचं.
हो, हो. हां, हां.
काय करायचं, एक लोखंडी टाकी घ्यायची, लोखंडी टाकी घ्यायची, ते म्हणजे आपलं लाकडं काय करायचं त्या लोखंडी टाकीत टाकायचे, जाळ लावायचा आणि जाळ लावल्याच्या नंतर काय करायचं, हे चीक असणारे वनस्पतीचे पानं टाकायचे
हो. हां. हो.
आणि त्याच्यानंतर मीठ टाकीत राहायचं.
हं.
चीक असणाऱ्या वनस्पतीच्या पानामध्ये काय असतंय, लॅक्टिन पदार्थ असते.
हो.
लॅक्टिन पदार्थामुळे काय होतंय, आपण जाळामध्ये पाणी टाकले की त्याचा दाट धूर होतोय.
हो, हो.
दाट धूर झाला की काय होतं, मीठ ते खडे जाळामध्ये मीठ टाकलं ते दाट धूर आणि मिठाचा वाफ होती जाळात टाकल्याच्या नंतर.
हं.
मग मिठाची वाफ आणि ते दाट धूर सोबत घेऊन कुठं जाते, वरती जाते आकाशात.
हं. हो, हो.
लॅक्टिन मध्ये चीक असणाऱ्या वनस्पतीचे पानं कशामुळं, आणि तुम्ही बघा सरासरी तुम्ही दिवसात खेड्यामध्ये पाहिलं ना सर, चूल लावल्याच्या नंतर चुलीला आपण जळतण घातल्याच्या नंतर आडवा असा धूर जाते, पण जिथं दाट धूर असते ना ते सरळ वर आकाशात जाते.
हो. हो. हां, बरोबर.
मग मिठाचे वाफ जाळात टाकल्यानंतर मिठाची वाफ आणि ते दाट लॅक्टिन पदार्थाचा धूर हे सरळ आकाशात जाते.
हं. हं, हं.
तसा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर घंट्यामध्ये तितक्या सात किलोमीटरच्या एरियात पाऊस पडतोय, तिथं पडतंय.
हं. हां का?
पण त्याच्यानंतर काय होतंय, भविष्यामध्ये त्या गावाला दरवर्षी इतका पाऊस पडतोय की ते त्या गावची रानं चिबडत आहेत.
हो, हो. हां का?
आम्ही करीत होतो म्हणून आम्ही काय केलं, आमच्या गाववाले म्हणजे नको करायचा म्हणून सोडून दिलं.
हां.
तर ते रोहिलागडला आम्ही त्या दिवशी केला, आतापर्यंत तिथं पाऊसच पडला नव्हता.
हां.
मी म्हटलं तुमचा तळ भरणार आहे.
हो, हो.
तर आता हे आजचं मी तुम्हाला फोटो टाकतो, त्याचे वाहिलेलं पाणी वाहिले त्या तळ्यात जवळपास आता पंचेचाळीस टक्के पाणी आलं. आणि त्यांचं म्हणणं आहे की आता येईल.
हो.
तर मी म्हणलं आणखीन तिथं काय होणार आहे, त्या गावाला आतापर्यंत पाऊसच पडत नव्हता, पण ते प्रयोग केल्यापासून दररोज एक दिवस दररोजच हजेरी लावायला तिथं.
हं. हो. हां, हां.
गाववाल्याने मला तिथं बोलिले त्यांनी सत्कार करण्यासाठी मला आता.
हो, हो. तर तुमचा
पण ह्या प्रयोगाला पैसे किती लागते तुम्हाला सांगतो, त्याला खर्च येतोय दीडशे रुपये.
हं. हं. फक्त.
पण हे प्रयोग आम्ही पहिले करीत होतो आणि शासनानं जर हे पावसाचा प्रयोग केला तर त्याला कोटीने पैसे लागते. तर
हो, बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे काय केलं तर त्यावेळेस आमचा हे प्रयोग दाबून टाकला होता शासनानं, फुकटात पाऊस पडायला म्हणून.
हां ना. हं.
आणि पुढे तुम्हाला एक सांगतो, अं, पुढे ते ऋषी महऋषी काय करायचे, यज्ञ करत होते.
हां.
मग हे काय करायचे, हे असं करायचे, त्याच्यामध्ये लॅक्टिन आपलं सोडियम मध्ये मीठ टाकल्यानंतर एक तुम्हाला एक सांगतो, तुम्ही आठवी नववीला विज्ञानामध्ये शिकला असाल, मिठाची वाफ
हो, हो. हां, हां.
अं, ढगाला लागली की त्याचं थेंबात रूपांतर होत आहे.
हो, बाष्प होतं.
हे त्याला सांद्री भवन म्हणते, सांद्री भवन म्हणते. म्हणजे मिठाचे आणखीन एक तुम्हाला सांगतो, मुंबईला कधी गेलात का तुम्ही?
हां, हां. हो, गेले ना.
तर तुम्ही बघा मुंबईला गेल्यानंतर दहा दहा मिनिटाला पाऊस येतोय.
हो, तिथं पाऊस असतो.
तर मीठ मुंबईच्या समुद्राचं पाणी कसं आहे?
खारं.
खारं.
हं.
खारं म्हणजे त्याच्यात मिठाचं पाणी, वरून आभाळ जाते, ऊन तापलं, ऊन तापल्याच्या नंतर त्या खाऱ्या पाण्याची काय होती, वाफ तयार होती.
हो. हं, हं. वाफ. हं.
जसं इकडून ही वाफ तुम्हाला सांगतो की त्या चिक असणार वनस्पती ढगापर्यंत न्यायची होती ना, मग मुंबईच्या त्या समुद्राचे वाफ कुठं जाते, वरती जाते, वरून ढग वाहत असतात, मग ते लगेच वाफ काय होती त्या ढगाला लागते.
हं, हं. ढगात. हं. हो. हो.
मिठाची वाफ ढगाला लागली की लगेच थेंबात रूपांतर होतंय. म्हणून मुंबईला दहा दहा मिनिटाला पंधरा पंधरा मिनिटाला सरी येतात का, हे कारण आहे.
हो. हो, बरोबर सर.
हे प्रयोग आम्ही काय करायचो, राजा मराठे असताना आम्ही करीत होतो.
हो, हो.
पण हा माझ्याकडे आणखीन फोटो आहेत, आम्ही पहिले पाऊस पडत होतो, पण योगायोगाने काय झालं, त्या रोहिलागडला अंबड तालुक्यामध्ये पाऊसच नव्हता.
लहानपणी. हो, हो सर काही भागांनी हं.
मी त्यांना करावा लावला, एक रील टाकलेली आहे बघा, त्याचं तुम्हाला वाटलं ती पण टाकतो. आणि त्यांचा आता फोन आले की रात्रीच्या पावसात मध्ये तळ पंचेचाळीस टक्के आलं म्हणले.
हो, हो. हो, बरं झालं पाऊस झाला तिथे.